हां, तर ह्या अवतारात बघून तुम्हाला वाटलंच असेल की भाई हा काय करायचं ट्राय करतोय. हां, तर मी नवीन चॅनल स्टार्ट केलं आहे व्लॉगिंगचं. I don't know की भाई व्लॉग कसे करतात, जे की माझं जुनं चॅनल होतं त्याच्यावर मी दुसरा कॉन्टेंट अपलोड करत होतो. एक चॅनल चाललं माझं आणि याच्यावर मी विचार केला की भाई याच्यावर व्लॉग टाकू, कारण की मी गावाकडे राहतो आणि गावाकडचे व्लॉग आवडतात खूप जण लोकांना. कामाशिवाय विषय नाही आहे बाई इथं, कामाशिवाय विषय नाही बाई इथं, आरामची जिंदगी नाही आहे. चहा बी नाही पेलो, मला कोंबड्या सोडायला जायचंय. चला जाऊ आता.
आता मजा अशी झाली की आजीने सोडल्या शेळ्या गाय, मला फक्त आता कोंबड्या सोडायच्या. बापरे, काय आवाज आला. एक गेट बीट चार चौघचे चार गेट झाले इथं. बरं आहे ते पण लय घाण करतात कोंबड्या. चला, मी थोडं आवरायचं इथलचं, आवरतो आणि हे करतो. I don't know me filter का लावलाय गोरा दिसायसाठी. टाइम लॅप्स दाखवतो आता. बाबा रे बाप, लय घाण करून ठेवली, लय घाण, लय घाण करून ठेवलेली यांनी. आता आता नेमकी विषय असा झालाय की यांनी भयंकर घाण करून ठेवली. इथं मला साफ करायची ती. पाणी पिऊ राहिले, जसं तुम्हाला बघून पाणी पिऊ राहिलेत, तिकडचे बी पक्षी पाणी पिऊ राहिलेत. बाबा तिकडं काम करू राहिलेत, चूल पेटू राहिले बेसिकली. आता मला हे भांडे उचलायचे आणि असे अडकून ठेवायचे तिथं, असे अडकून. याने काय होतं, कोंबडे ना याच्यावर चढत नाही आणि घाण करून ठेवत नाही. काय रे बाबा मला शंभर टक्के म्हणत असणार याला काय भूत चढलंय, सकाळ सकाळ मोबाईल घेऊन काय व्हिडिओ बोलतोय, बडबड लावली काय माहिती. चला भांडे तर लटकवले, आता झाडून घ्यायचंय थोडं, झाडून घेतो थोडा.
आता बहुतेक लोकांना वाटत असेल की बाबा हा रोजच असं झाडून घेतो का? हां, तर रोजच झाडून घ्यावं लागतं, कारण की ते नाही घेतलं तर घाण खूप करतात कोंबड्या आणि त्यांनाच रोग होतो. आणि मला लाज वाटत नाही हे काम करायची, कारण की हे केलं तरच मला पैसे भेटणार आहेत, त्या कोंबड्या देणार आहेत, ते मेल्या तर माझंच नुकसान आहे. तर आपल्याला लाज नाही वाटत गुरु, आपण लाज साईडला ठेवत असतो अशा वेळेस.
ओके, तर सगळं साफसफाई झाली आहे. भांडे पण लटकवले. थोड्या वेळाने भांडे धुवून त्यांना खायला पण टाकायचं आहे मला. आता पहिले गिरणीतून त्यांचं खायचं काढावं लागेल. काल पूर्ण संपले आहे, मकाचा भरडा पूर्ण संपलाय, तो काढावा लागेल मला पहिला. अर्धे अर्धे पातेले पण संपवले यांनी सकाळ सकाळीच पाण्याचे. ते कुत्र मला वाटतं इथे मीच एकटा कॅमेऱ्याला फेस करतो काय काय माहिती. कुत्रे सुद्धा पळू राहिले. बाबा, थोड्या वेळाने त्या गायला पण सडक लावायला जायचंय मला. आता जर ती सरून जर थोड्या वेळाने आरडायला लागेल त्यात. तर तुम्हाला एक छोटीशी मज्जा दाखवतो. माझ्याकडे दोन कुत्रे आहेत, पण एकाला बोलवलं ना दुसराच येतो, दुसरा त्याच्या मागे येतो. बघा, बंटी चल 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 चल, धर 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 धर. त्याला कसं तरी वाटतं बरं का. आता हिला बोलवलं त्याला कसं तरी वाटतं. आलं आलं आलं. नमो लय अवघड आहे भाई, लय अवघड आहे. आता आता हेच बसल माझ्या बशी कोण अरे गोले. हा हा, मालिश करून घेतल्याशिवाय निघत नाही भाऊ इथून. चला भेटू नंतर. थोडं वेळ बसलोय बाबा, चहा भेटला तर बरं. कुठली मशीन मी बनवलेली घरी दाखवतो तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये, कळेलच कशी आहे, काय आहे, कसं काम करते. ही आपली गाय आहे आणि ह्या गायचं मला एक विशेष वाटतं की ही जी गाय आहे ना मारतच नाही पाहिजे. मी दोन तीन गाया बघितल्यात, एका गायीने तर मला मारलेलं पण आहे, पण ही गाय मारत नाही. आता बघा हिला सडक लावायला जायचंय, दोनच पावलाच्या अंतरावर आहे, पण यायच्या नाही मॅडम, इथंच बसताना खा. बेसिकली ही जी गाय मम्मीच्या पप्पाकडून आणलेली, त्यांनीच मला दिलेली आहे की बाई पाळ म्हणून. माझ्या आयुष्यातली पहिलीच गाय, आपल्याला एक्सपिरियन्स नाही गाय पाळायचा, पण चालू आहे. एक वर्षाच्या होती तेव्हा आणलं होतं, आता दीड वर्षच झाली. खूप बारीक होती, आता भलती मोठी झालेली आहे भलती. मला तरी हिला सडक लावू आता. जे सगळं हिरवं दिसतंय ना, हिचं साम्राज्य आहे. इथंच खाणार, इथंच बसणार आहे. आता येतो चार पाच तासांनी मस्त जोगन चालली आता खायला. मस्त झाडाला तिला बांधलंय, ती माझ्याच मागे येईल. हे बघा वर तिला ते दावा आकळत नाही तर वर माझ्याच मागे येईल ती. ओके मध्ये शेवरीचा पाला तोडलेला, आता खात बसन कवर आपण. तर काम आवरतो घर जाऊन, शे कोंबड्यांना टाकायचंय. तर आजचा हा छोटासा मिनी तर नाही बोलताय ना, थोडा मोठा मीडियम ब्लॉग खतम करू. भेटू उद्या. चॅनलला चांगला रिस्पॉन्स द्या, खूप दिवसानंतर व्हिडिओ टाकतो या चॅनलवर. चांगला रिस्पॉन्स द्या, सबस्क्राईब करा, लाईक करा. भेटूया नवीन व्लॉगमध्ये.